कर्नाटकामधील जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ हंपीमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इस्रायलकडून हिंदुस्थान फिरायला आलेल्या एका महिला पर्यटकासह घरमालकिणीवर तीन अज्ञात नराधमांनी सामूहिक बलात्कार केला. यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या तीन पुरुष मित्रांनाही आरोपींनी मारहाण केली आणि त्यांना तळ्यात फेकून दिले. यातील एकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना गुरुवारी रात्री अकरा ते साडेअकराच्या सुमारास सणापूर तळ्यातील घडली. आरोपींनी इस्रायली महिला पर्यटकासह एकोणतीस वर्षीय घरमालकिणीवर होमस्टे ओनर सामूहिक अत्याचार केला. या महिलांसोबत येथे अन्य तीन पर्यटकही उपस्थित होते. यातील एक अमेरिकेचा, दुसरा ओडिशाचा तर तिसरा महाराष्ट्रातील होता. आरोपींनी या तिघांनाही बेदम मारहाण करत त्यांना तळ्यामध्ये फेकून दिले. बेदम मारहाणीमुळे गलितगात्र झालेल्या ओडिशाच्या पर्यटकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला, तर दोघांनी पोहून किनारा गाठला आणि जीव वाचवला. याप्रकरणी गंगावती ग्रामीण पोलीस स्थानकात बलात्कार आणि खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध सुरू आहे. घरमालकिणीने पोलिसांनी दिलेल्या तक्रारीनुसार ती आणि चार पर्यटक रात्री उशिरा जेवणानंतर सणापूर तळ्याजवळ आकाशातील ग्रहतारे पाहायला गेले होते. त्यावेळी त्याचवेळी तीन आरोपी दुचाकीने तिथे पोहोचले. पेट्रोल कुठे मिळेल असे विचारत आरोपींनी इस्रायल इस्रायली महिलेकडे शंभर रुपयांची मागणी केली. मात्र तिने पैसे देण्यास नकार दिला. याचा राग आला. राग आल्याने आरोपींनी इस्रायली महिला पर्यटकासह तिथं उपस्थित सगळ्यांना शिवीगाळ आणि मारहाण सुरू केली. आरोपींनी तीनही पुरुष पर्यटकांना बेदम मारहाण करत तळ्यात फेकले. ते तिघे बाहेर येण्याचा प्रयत्न क असतानाच आरोपींनी इस्रायली महिला पर्यटकासह घरमालकिणीवर सामूहिक बलात्कार केला. आणि तिथून फरार झाले. आरोपी कन्नड आणि तेलुगू भाषेमध्ये बोलत होते, असेही तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच D S P Siddhaling Nagouda Patil, C P I Somashekar Jattal आणि इतर पोलिसां पोलिसांनी अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना घटनास्थळी एक दुचाकी आणि हँडबॅग सापडली. बॅगमध्ये कॅमेरा, पॉवर बँक, पेन, तुटलेली गिटार आणि हँड ग्लोव्ज, सिगारेट आणि रक्ताने माखलेले कपडे आढळून आले. पोलिसांनी तात्काळ डॉग स्क्वॉडला पाचारण करत आरोपींचा शोध सुरू केला आहे. मित्रांनो, ही ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. धन्यवाद.